Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील 45 वर्षीय बांधकाम ठेकेदार गणेश मिसाळ यांचा बांधकाम करत असताना इलेक्ट्रिक शॉक लागल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 16 जानेवारी रोजी दुपारी घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार सुनगाव येथील बांधकाम व्यावसायिक असलेले गणेश मिसाळ हे लहान सहान घरांच्या बांधकामाचे ठेके घेऊन बांधकाम करीत असत. ते काल दुपारी जळगाव जामोद शहरातील ताटीपुरा येथील श्रीकृष्ण तेलंगळे यांच्या घराचे बांधकाम करत होते. दरम्यान कॉलमची सेंटरिंग ठोकत असताना त्यांच्या हातातील लोखंडी टॉमीचा विद्युत तारेला स्पर्श झाल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्घटनेत गंभीर जखमी झालेल्या गणेश मिसाळ यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले होते, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतक गणेश मिसाळ यांच्या पश्चात वडील, पत्नी, दोन मुलं असा बराच मोठा आप्त परिवार असून त्यांच्या दुर्दैवी मृत्यूने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी मर्ग दाखल केला असून तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.